जागतिक योग दिन म्हणून साजरा होऊ लागण्याला आता दहा वर्ष पूर्ण झालेली आहेत. आता खऱ्या अर्थानं योग जगभरामध्ये पोहोचलेला आहे. Brazil सारख्या देशामध्ये तर योग शिबिरं घेतली जात आहेत योग प्रशिक्षक निर्माण करण्यासाठी आणि या ठिकाणच्या अत्यल्प उत्पन्न गटामधल्या लोकांना याचा मोठा रोजगारासाठी फायदा होतोय. पाहुयात हा Special Report.
उत्तर भारतात हिमालयाच्या कुशीत बसून काही परदेशी भक्त कृष्णाची स्तुती करतायत, पण तसं नाहीये. हे स्थळ जगाच्या दुसऱ्या कोपऱ्यात आहे. हे रिओ डी जेनेरो आहे. बुधवारी सकाळी Brazil मधील योगप्रेमींनी देशात योग शिक्षक तयार करण्यासाठीच्या कोर्सची सुरुवात केली. प्रसिद्ध अमेरिकन गायक जेफ्री काझेल उर्फ कृष्णादास यांनी आपल्या कृष्ण भक्तीच्या भजनांनी उपस्थितांची मनं रिझवली आणि त्याच संगीताच्या आनंदात उपस्थित अक्षरशः नाचताना दिसले.
Night was so rich and sweet.
आजची रात्र अनुभव श्रीमंत होती, मधुर होती.
It was just beautiful.
त्यांच्याशी थेट गप्पा झाल्या, त्यांच्याशी संवाद साधणं, त्यांच्यासोबत गाणी म्हणणं असो, सगळंच एक अतिशय उत्तम अनुभव होता.
You know, their hearts are so available. It's just a joy to uh, interact with them and to sing and uh, to, to encourage them to continue, because it's so many obstacles and difficulties and to try to overcome.
या प्रशिक्षणानं त्यांना योग करत राहण्यासाठी प्रोत्साहन मिळत राहील अशी आशा आहे. आयुष्यात अडचणी येतील आणि त्यावर मात करण्याची शक्तीही त्यांना याच शिबिरातून मिळेल.
Brazil मधील सर्वात मोठ्या झोपडपट्टीतल्या वीस जणांना योगाचं शिक्षण मोफत देण्यात येणार आहे. त्यासाठी योगज्ञान इंटरनॅशनल स्कूलनं कसोशीनं प्रयत्न सुरू केले. त्याचाच एक भाग म्हणून हे शिबिर आयोजित करण्यात आलंय. योगविद्येचा फायदा झालेल्यांचीच या शिबिरासाठी निवड करण्यात आली आहे.
हा कोर्स करायचा असेल तर खूप पैसे खर्च करावे लागतात. माझ्यासारख्या उत्पन्न कमी असणाऱ्यांना ते मुळीच परवडणारं नाही. म्हणूनच मी आयोजकांची अत्यंत ऋणी आहे. मला जे वाटतंय ते व्यक्त करण्यासाठी माझ्याकडे आता खरंच शब्द नाहीत.
रिओ डी जेनेरोमध्ये योग प्रसाराचा हा प्रकल्प चौदा महिन्यांचा आहे. प्रत्येक सभासदाला मोफत गणवेश, योगा मॅट, मायक्रोफोन, स्पीकर देण्यात येणार आहेत. शिवाय चौदा महिने सगळ्यांना शिष्यवृत्तीही मिळणार आहे. पाश्चिमात्य समाजातील अल्प उत्पन्न गटांमध्ये योग विद्येचा प्रसार करणं हाच या प्रकल्पाचा हेतू आहे.
देव जाणो, या प्रशिक्षणानंतर मी माझ्या पार्लरचा व्यवसाय बंद करून योग प्रशिक्षक म्हणून नवा व्यवसाय सुरू करीन. योग प्रसाराचं कार्य करीन.
योगविद्येचा प्रसार जगाच्या कानाकोपऱ्यात होतोय. दोन दिवसांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी Brazil दौऱ्यावर होते. त्याच दौऱ्यादरम्यान योग प्रसाराचं हे शिबिर सुरू होणं हा निव्वळ योगायोग नक्कीच नाही, हेही या ठिकाणी नमूद करायला हवं. Bureau report, N D T V Marathi.